22 सप्टेंबर 2025 सोमवारपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. आपण प्रत्येक महिला नवरात्रीची अगदी आनंदाने, मनापासून, उत्साहाने वाट बघत असतो. या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करायची असते आणि प्रत्येकजण घरामध्ये घटस्थापना तसेच अखंड दिवा प्रज्वलित करत असतो. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये घरातील महिलांनी काय करावे, काय करू नये, म्हणजेच कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे, उपवास करणाऱ्या महिलांनी आवर्जून कोणत्या नियमाचे पालन करावे ज्यामुळे घरातील वातावरण मंगलमय राहील. तर मित्रांनो, घटस्थापना ही शारदीय नवरात्रीची सुरुवात असते आणि देवी दुर्गेला घरात आमंत्रित करण्याचे प्रतीक आहे. या विधींमुळे ब्रह्मांडात उपस्थित असलेल्या सकारात्मक शक्तींचा घटामध्ये संचार होत असतो, ज्यामुळे घरात सुखशांती आणि समृद्धी कायम टिकून राहते. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. या नवरात्रीची सुरुवात प्रामुख्याने घटस्थापना करणे तसेच अखंड दिवा प्रज्वलित करणे यापासून सुरू होते. घटस्थापना म्हणजे एक पवित्र कलश स्थापित करून त्या देवीचे आवाहन केले जाते आणि पुढील 9 दिवस तिची पूजा आराधना केली जाते. म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना तसेच अखंड दिवा हा शुभ मुहूर्तावरती प्रज्वलित करायचा असतो. तर मित्रांनो, प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ, प्रत्येक सणाचा एक विशिष्ट काळ हा राहू काळ असतो आणि राहू काळ कोणत्याही पूजेसाठी किंवा शुभ कार्यासाठी हा अशुभ मानला जातो. त्यामुळे या राहू काळामध्ये कोणतीही पूजा अर्चा सेवा केली जात नाही, तसेच कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. म्हणूनच घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे 22 सप्टेंबरला आपल्याला चुकूनही या 2 तासाच्या राहू काळामध्ये देवीची घटस्थापना जी आहे तर ती करायची नाही. तर कोणत्या वेळेत ही घटस्थापना करायची आहे, त्याचबरोबर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणते महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत, अशी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. शारदीय नवरात्र उत्सव हा 22 सप्टेंबर 2025 या दिवशी सुरुवात होत आहे आणि 2 ऑक्टोबर म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी या नवरात्रीची समाप्ती होणार आहे. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा जर केली तर अखंड दिवा जर प्रज्वलित केला तर आपल्याला कुलदेवतेचा भरभरून आपल्या कुटुंबावरती आपल्यावरती आशीर्वाद प्राप्त होत असतो. वर्षभर आपल्या घरात कसलीही कमतरता पडत नाही. आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होतात. आपल्या मुलाबाळांची भरभरून प्रगती होते. घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता देखील कमी पडत नाही. आपल्या कुटुंबाला सर्व सुखांची प्राप्ती होते. घरात 7 पिढ्यांचे दारिद्र्यही देखील नष्ट होते. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये साक्षात आपल्या घरी कुलदेवी विराजमान होत असते. म्हणूनच आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना करत असतो. त्याचबरोबर अखंड दिवासुद्धा आपण प्रज्वलित करत असतो. अनेक सेवा उपासना ज्या आहेत तर त्या नवरात्रीमध्ये केल्या जातात. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचे पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे.
त्याचपैकीच कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्ती भावाने उपासना, आराधना, सेवा करत असतो त्याच्या जीवनात सुखशांती, समृद्धी येते. आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये अशी काही कामे आहेत, अशा काही चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नसतात. तसेच आपल्याला केलेल्या व्रताचं, सेवेचे पूर्ण फळ, जे पुण्य जे आहे तर ते प्राप्त होते. आपले व्रत देखील जे आहे तर ते सुद्धा पूर्ण होते. तर पहा, सर्व पितरी अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेकजण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करत असतात. आणि आपण सर्वजण या 9 दिवसांच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची सेवा, पूजा, आराधना जी आहे तर ती करत असतो. त्यामध्ये बरेच जण दुर्गाशक्तीचा पाठ असेल किंवा अखंड दिवा प्रज्वलित करणे असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालणं किंवा असे देवीचा मंत्र जप असेल, काही ना काही सेवा ज्या आहेत तर त्या आपण या नवरात्रीमध्ये करत असतो. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा आहेत तर त्यासुद्धा आपण करत असतो. आणि त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते तुम्हाला 9 दिवसामध्ये घालायचे नसतात. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही तुम्ही काळे कपडे जे आहेत ते परिधान करू नका, कारण काळा रंग हा अशुभता आणि नकारात्मकतेचा प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते घातले जात नाहीत, कारण आपल्या घरामध्ये साक्षात देवी घरामध्ये सूक्ष्म रूपात वास करत असते आणि या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण जे आहे ते शांत मंगलमय ठेवायचे असते. म्हणजे या दिवसामध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, वादविवाद, क्लेश, कटकटी, अपशब्द बोलणे, एकमेकांना शिव्या देणे किंवा इतरांविषयी खोटं बोलणे, वाद करणे, रागवणे, एकमेकांविषयी विनाकारण चिडणे या ज्या गोष्टी आहेत त्या या नवरात्रीमध्ये 9 दिवसामध्ये शक्यतो आपल्याला पूर्णपणे टाळायच्या आहेत. कारण नवरात्रीचे 9 दिवस हे अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा, पूजा अर्चा करायची असते. चुकूनही आपण आपल्या घरातील जे वातावरण आहे ते आपल्याला बिघडू द्यायचं नाही, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण जर हे असं काही कृत्य केलं तर आपल्याला देवीला केलेल्या सेवेचे फळ जे आहे तर ते मिळत नाही. शक्यतो यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या असतात. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे देवी लक्ष्मी माता, दुर्गा माता अति आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये आपलं घर हे अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही खरकटी भांडी किंवा घरामध्ये केरकचरा आहे यांसारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. म्हणूनच आपलं घर जे आहे तर ते या दिवसांमध्ये आपल्याला पूर्णपणे स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे.
तसेच या नवरात्रीमध्ये या 9 दिवसांमध्ये कोणी जर दारामध्ये आलं, एखादं भिकारी असो, एका कुत्रा असू द्या, एखादी गाय असू द्या, तर त्यांना थोडीफार का होईना आपण काहीतरी खायला द्यावं. कोणी इच्छुक कोणीही असेल, एखादी भिक्षा मागायला आला असेल तरी त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नका. थोडे तरी धान्य त्यांना नक्की द्यावे. मग एखादी अनोळखी व्यक्ती असेल, त्यामध्ये जर सवाष्ण स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही खायला द्यायचं आहे. मग तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी, किमान हातावर थोडी साखर तरी किंवा गूळ तरी तुम्ही अवश्य त्यांना द्या. कारण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्याही कोणत्या रूपामध्ये आपल्याला घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे कोणीही सवाष्ण स्त्री आली तरी तिला मोकळ्या हाताने माघारी जाऊ देऊ नका. आणि या 9 दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्यात एखादी सवाष्ण असेल तर तिला हळदी कुंकू लावून हातावरती थोडीशी साखरही किंवा एखादा गोड गोड तुम्ही पदार्थ तिच्या हातावरती ठेवू शकता. पेढा असेल, बर्फी असेल, साखर असेल, काही ना काही तुम्ही नक्कीच तिला देऊ शकता. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. आपण घटस्थापना म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचा कुळाचार करत असतो आणि त्यामध्ये काही नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करायचे आहे. त्यामध्ये तुम्ही पुरुषांमध्ये दाढी करू नये, हाताची नखे कापू नये किंवा घरामध्ये लिंबू कापू नये. तसेच नवरात्रीमध्ये कोणीही लिंबू कापू नये. परंतु जे उपवास करतात, मग नवरात्रीचे 9 दिवस असतील, उठता बसता असतील, अशा स्त्रियांनी किंवा पुरुषांनी चुकूनही नवरात्रीमध्ये लिंबू कापायचा नाही. जर तुम्हाला फारच गरज पडली तर तुम्ही ज्यांना उपवास नाही करत नाहीत ज्यांच्याकडून तुम्ही ते लिंबू कापून घेऊ शकता. ज्यांना जे पुरुषांनी केस कापायचे नसतात, दाढी करायचे नसते, नखं कापायचे नसतात, अशांनी नवरात्रीच्यामध्ये या गोष्टी पुरुषांनी करू नयेत, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. त्यामुळे तुम्ही नवरात्र सुरू होण्या अगोदरच या गोष्टी करून घ्याव्यात. तसेच पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला घटस्थापना घरात केलेली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना, महिलांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते किंवा घट बसल्यानंतर 2-3 माळी झाल्यानंतर अडचण येते. तर घरातल्या कोणत्याही व्यक्तीने घटाची पूजा किंवा घटाला माळ घातली तरीही चालेल, इतरांकडून घालून घ्या, पण तुम्ही स्वतः घटाला माळ घालायला जाऊ नका किंवा घटाला तुमचा स्पर्श होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही थांबा, त्याची काळजी व्यवस्थित घ्या. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा, घटाला माळ अर्पण करणे, पाणी घालणे या गोष्टी तुमचे एखादा पुरुष करू शकतो. त्यानंतर पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा, नवरात्रीचे जे 9 दिवस असतात ते सर्व स्त्रियांनी तर ते शुद्ध पवित्र असतात. तर त्या या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला दिले जाते. त्यामुळे या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे आपल्याला टाळायचे आहेत. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असतो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमांचे पालन जे आहे तर ते नक्कीच करायचं आहे. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या 9 दिवसात घरामध्ये अखंड दिवा लावलेला असतो. तर हा दिवा लावलेला असतो, त्यामुळे अशा वेळी कोणीही घराला कुलूप लावून म्हणजे दरवाजा लावून जाऊ नये. कोणालाही कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी कोणी एक व्यक्ती आवर्जून ठेवायचा आहे तुम्हाला. असं घराला टाळा लावून किंवा कुलूप लावून आपण बाहेर पडू शकत नाही, कारण घरामध्ये आपली अखंड ज्योत प्रज्वलित असते. ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जर तुम्ही नोकरीनिमित्त जात असाल, सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी येत असाल तर अशा वेळी सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काजळी जी आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि नंतर दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे आणि यानंतर तुम्हाला जायचं आहे. संध्याकाळी पुन्हा घरी आल्यानंतर दिव्यामध्ये काजळी काढायची आणि दिव्यामध्ये तेल घालायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास धरलेले आहेत तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळावे. अजिबात तुम्हाला दिवसा झोपायचं नाही. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवरती झोपावे असे म्हटले जाते. गादीवर किंवा बेडवर झोपणे पूर्णपणे टाळावे. गादीवर झोपू नका आणि बेडवर झोपू नका. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत, हेही लक्षात ठेवा. मग ती चप्पल असेल किंवा बूट असेल, पर्स असेल किंवा पुरुषांचा बेल्ट असेल, स्त्रियांनी सुद्धा बेल्ट वापरायचा नाही. तर अशाच कोणत्याही चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या या 9 दिवसांमध्ये तुम्हाला चुकूनही वापरायच्या नाहीत. त्याचबरोबर ज्या स्त्रियांचा उपवास आहे त्यांनी खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुसरण करावे, मनाला संयमात ठेवावे, कोणालाही अपशब्द वाईट बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत जे आहे तर ते करावे. श्रद्धेने केलेले व्रत हे उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत जे आहे तर ते करायचे आहे. तसेच नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये कोणत्याही महिलेने कोणाचाही अनादर करू नका. तसेच नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या 9 दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. कारण नवरात्र हा एक सण आहे की यामध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि त्यामुळे हा सण आपल्या अवतीभोवती महिलांचाच आदर करणारा असावा. दुर्गा देवी पण स्त्री शक्तीचं रूप आहे, त्यामुळे केवळ या 9 दिवसांसाठी नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमीच लक्षात ठेवा. धार्मिक ग्रंथामध्ये कांदा, लसूण या पदार्थांचे सेवन करण्याला तामसिक आहार म्हटले गेले आहे. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही कांदा आणि लसूण जे आहे तर तो वर्ज्य ठेवा, चुकूनही त्यांचे सेवन करू नका.
शक्यतो सात्विक पदार्थ आणि पचायला हलके असा आहार घ्या. त्या दिवसांमध्ये नवरात्रीमध्ये नैवेद्यामध्ये जर तुम्ही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा कांदा आणि लसूण जो आहे तर तो चुकूनही वापरू नका. आता आपण पाहूया सोमवारी 22 सप्टेंबरला आपण देवीची घटस्थापना कोणत्या वेळेमध्ये चुकूनही करायची नाही. तर पहा, 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी राहू काळ असणार आहे सकाळी 7 वाजून 40 मिनिटांपासून ते सकाळी 9 वाजून 11 मिनिटांपर्यंत. साधारण हा काळ 90 मिनिटांचा राहू काळ असणार आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार राहू काळ हा अशुभ मानला जातो. या काळामध्ये कोणतीही पूजा अर्चा करू नये, त्यामुळे कोणत्याही सेवेचे फळ तुम्हाला मिळत नाही. म्हणूनच 90 मिनिटांचा हा राहू काळ तुम्हाला सोडून दिवसभरामध्ये तुम्ही कधीही घटस्थापना जी आहे तर ती करू शकता. तसेच बघा, ज्योतिषशास्त्रानुसार कोणतीही पूजाविधी जर आपण शुभ मुहूर्तावर केली तर ते खूप शुभ असते, त्याचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. म्हणूनच या दिवशी देवीची घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त जो असणार आहे तर तो सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते 7 वाजून 30 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. या दिवशीचा अभिजित मुहूर्त असणार आहे सकाळी 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंत. तर या काळामध्ये तुम्ही घटस्थापना जी आहे तर ती करू शकता. जर या दोन शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला घटस्थापना करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही राहू काळ सोडून दिवसभरामध्ये कधीही ही घटस्थापना जी आहे तर ती तुम्ही घटस्थापना करू शकता. नवरात्रीच्या 9 दिवसात महिलांनी काय करावे, काय करू नये, तसेच घटस्थापना, शुभ मुहूर्त, अभिजित मुहूर्त अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. दुर्गा माता की जय.